वावेघर येथील संत सेवालाल वसाहतीत महाविकास आघाडीच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा परिषद उमेदवार अस्मिता माळी आणि पंचायत समिती उमेदवार मयूर ठाकूर यांच्या प्रचारात नागरिकांचा सक्रिय सहभाग.
आपली निशाणे, आपली निशाणे. कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही?
थेट संवाद, स्वागत, औक्षण आणि शुभेच्छांतून जनतेचा विश्वास स्पष्टपणे व्यक्त. जनतेसोबत राहणारा लोकप्रतिनिधी म्हणून जनसेवेसाठी एक संधी द्या, असे आवाहन शिवाजी माळी यांनी केले. खटारा आणि मशाल चिन्हाला सर्वाधिक मताधिक्य मिळेल, असा विश्वास जगन्नाथ चव्हाण यांच्याकडून व्यक्त करण्यात आला.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात अंतिम टप्प्यात येणाऱ्या प्रचार दौऱ्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते उपस्थित आहोत. मी आणि या निवडणुकीसाठी आमच्याकडून जिल्हा परिषदेसाठी शिवसेनेकडून अस्मिता शिवाजी माळी. मी ग्वाही देतो की हे दोन्ही कार्यकर्ते सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये आमच्या विभागामध्ये फिरत असतात. कोणालाही काही गरज लागली तरी त्वरित धावून येतात आणि त्यांना या गुलसुंदा विभागातून आघाडी दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
नमस्कार, आज आपण रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आम्ही प्रचारासाठी सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि आमचे उमेदवार आहेत अस्मिता माळी आणि मयूर ठाकूर. तर ह्यांच्या प्रचारासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि असं वाटतंय की नवीन नवीन चेहरे हे तुम्ही निवडून द्यावेत. शिकलेले आहेत सर्वजण, असे एज्युकेटेड आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच यांना मतदान करा आणि तुमच्या विकासाचा हा नक्कीच भरघोस मताने त्यांना विजयी करा. विकास नक्कीच होईल याची खात्री आम्ही देतो.
माझं नाव संगीता संजय भंडारकर, शिवसेना पनवेल तालुका प्रमुख ग्रामीण. या ठिकाणी आपण पाहत आहोत की रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुका 2026 ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. निवडणुकीचा प्रचार अगदी जोमात सुरू आहे. आम्हाला नक्की आशा आहे की आमचे उमेदवार यावेळेला जिंकून येणार आणि आम्ही जिंकून आणणारच. महाविकास आघाडी जोरात जोमाने सुरू आहे. प्रचार जोमात सुरू आहे. या की आमच्या उमेदवारांना तुम्ही निवडून आणा.
हीच एक विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार. आपल्याला उमेदवारी डमी फॉर्म म्हणून भरायला सांगितलं होतं पक्षाकडून आणि पक्षश्रेष्ठीचं पालन करून आपण उमेदवारी मागे घेतले आणि महाविकास आघाडीकडून पंचायत समितीला मयूर सुरेश ठाकूर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण ते माघार घेतले आणि ही लढाई आपण विकासासाठी लढणार आहोत. मी वावेघरचा उपसरपंच म्हणून सांगू इच्छितो की वावेघरमध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आज जलजीवन मिशनचं 2 वर्ष झाले, जलजीवनचं मिशनचं काम थांबलेलं आहे, रखडलेलं आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरचा फॉलोअप करूनही काम काहीच मार्गी लागत नाहीये. आज दापोली येथे उपकेंद्र आहे, आरोग्य उपकेंद्र, पण त्या उपकेंद्राला आम्ही केंद्र बनवण्याचा प्रयत्न करू. वावेघर नाक्यावरती जे शौचालय आहे त्याला एक चांगलं शौचालय जे स्मार्ट सिटीमध्ये असतं, जे जसं की नेरूळ वाशीला जशी असणार ना, तसे आमचे 2 उमेदवार आल्यानंतर ते 100% बनवणार हे आम्ही प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.
अंतिम टप्प्यामध्ये असलेली ही निवडणुकीला फार मोठा प्रतिसाद मिळतोय. अनेक समाज घटकांचा आपल्याला पाठबळ भेटत आहे. कशा पद्धतीने आता निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आपला प्रचार चालू आहे?
नक्कीच आपणा सर्वांचं मी तर पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की आपण एवढा भरघोस प्रतिसाद आम्हाला देत आहे. आपल्यासोबत जिल्हा परिषदेच्या उमेदवार गट क्रमांक 5 अस्मिता शिवाजी माळी आणि त्यांच्यासोबत गण क्रमांक 10 मयूर सुरेश ठाकूर. जिल्हा परिषद उमेदवारांची निशाणी आहे मशाल आणि पंचायत समिती उमेदवारांची निशाणी आहे खटारा. आज आपण गेले कित्येक दिवस जो प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून असेल किंवा स्वतः आपण उमेदवार डोअर टू डोअर जात असताना जो प्रतिसाद बघतोय तो एकदम उत्स्फूर्त आहे. कारण प्रत्येक उमेदवार हा गेले कित्येक वर्ष प्रामाणिकपणे काम करत आहे आणि प्रामाणिकपणाची त्यांना शाबासकीची थाप म्हणून जनता नक्कीच 7 तारखेला त्यांना भरघोस मतदान करून विजयाचा जल्लोष साजरा करण्याची संधी देणारे यामध्ये दुमत असण्याची शंका नाही. आणि नक्कीच याच्या पुढे मला एवढंही सांगायचं आहे की ही निवडणूक ही नुसती उमेदवारांपुरती राहिलेली नसून ही निवडणूक जनतेने एवढी मनावर घेतलेली आहे की त्याच्यातून विरोधकांना आता कुठेतरी झोपवल्याशिवाय राहणार नाही, यात तीळ मात्र शंका नाही. कारण जो प्रतिसाद दिसतोय तो जनतेमध्ये बघितल्यानंतर दिसतोय सरळ सरळ स्पष्ट की विजयापासून आता आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.